नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान स्वागत करतो तुमचं आजच्या हवामान अंदाज बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात आज अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला, काही ठिकाणी ढगाळ वातावरण होते. मात्र उद्या 21 जून रोजी राज्यात अनेक जिल्ह्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारी व रात्री होणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अकोट, अकोला, खामगाव, अचलपूर, अमरावती या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर वरुड या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर आर्वी, वर्धा, यवतमाळ, कारंजा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर वर्ध्यामध्ये काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर नागपूर, भंडारा, उमरेड या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर गोंदिया, वारसवणी या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गडचिरोली या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर वणी, चंद्रपूरच्या अनेक भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आता बघूया रात्री कोणकोणत्या भागात पावसाचे वातावरण राहील. तर रात्री परळी, नांदेड, वाघोला, परभणी, माजलगाव या भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. रात्री 10 ते 11 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी पाऊस होईल. तर जिंतूर, माजलगाव, हिंगोली, लोणार, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, पैठण, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, ब्रह्मपूर, अकोट, जळगावमध्ये सुद्धा काही प्रमाणात पावसाचे वातावरण राहील. या सर्व ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री 10 ते 11 वाजेच्या दरम्यान बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात 21 जून रोजी पावसाचे वातावरण राज्यात राहील. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.